देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्र राज्याचे एकवीसवे मुख्यमंत्री झाल्याचे औचित्य साधून कपिल पाटील फाउंडेशन मार्फत वाडा तालुक्यातील दुर्गम भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करून मुलांच्या शिक्षणाला पाठबळ देण्यात आले आहे. दुर्गम भागातील शाळेत गरीब कुटुंबातील मुले शिक्षण घेत असतात, त्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची असते. हेच कपिल पाटील फाउंडेशनच्या संचालकांनी लक्षात घेऊन वाडा तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या जिल्हा परिषद शाळा सापने खुर्द, धानवापाडा, करंजे ग्रामीण शिक्षण संस्थेचे आर्यन विद्या मंदिर आदी दुर्गम भागातील शाळकरी मुलांना वह्यांचे वाटप माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आले. शाळेमध्ये वह्या स्वीकारताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव स्पष्ट दिसत होते. कपिल पाटील फाउंडेशन मार्फत दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येत असून महिन्याभरामध्ये कामगार नोंदणी तसेच वयोश्री योजनेमार्फत जवळजवळ पंधराशे नागरिकांची नोंदणी करण्यात आल्याची माहिती नंदकिशोर कापसे यांनी यावेळी दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी उपस्थितांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले, तर मान्यवरांच्या हस्ते सर्व मुलांना वह्यांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी नंदकिशोर कापसे, नरेश आकरे, शाळेचे शिक्षक, गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती.
यांच्या फाउंडेशनमधून ते आपल्याला वह्या वाटप करणार आहेत. तर वह्या वाटप करण्याचे औचित्य म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे एकवी एकविसावे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तर त्यांचे औचित्य साधून आज आपल्याकडे ते वह्या वाटप करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
ते सुद्धा सामान्य कुटुंबातून आले. त्यांचे वडील सुद्धा शिक्षक होते, ते सुद्धा सामान्य.
म्हणजे शिक्षण म्हणजे काय? ज्ञान, कर्म आणि भक्ती याचा त्रिवेणी संगम म्हणजे शिक्षण. मन, मेंदू आणि शरीर याच्यावर संस्कार करणं म्हणजे शिक्षण. घरी आई वडील मनावर संस्कार करतात, मेंदूवर इथे शिक्षक संस्कार करतात, कसं शिकायचं, काय करायचं. म्हणजे आपल्याकडे असलेलं मन, मेंदू आणि शरीर याच्यावर संस्कार करणं म्हणजे शिक्षण. आणि शिक्षण घेत असता असता जीव, जग आणि जगदीश यांना समजून घेणं म्हणजे शिक्षण.
जीव कसा आहे तुम्ही जीव समजतात. जग किती मोठं आहे भूगोलाच्या मध्ये दिसते, इथे तिकडे काय चालले आहे टीव्हीवर दिसते. आणि जगदीश भगवान, भगवानचा जो परमात्मा आहे त्याचा त्याच्यावर समजून घेणं म्हणजे शिक्षण. असं हे शिक्षण तुम्ही इथे घेता.
आणि सगळ्या ह्या विद्यार्थ्यांना दरवर्षी आपण काही ना काही देत असतो. आता जवळपास तीस हजार वह्या आपण त्या मुख्यमंत्र्यांच्या मित्र साहेबांनी दिलेल्या आहेत. तीस हजार वह्या आपण सगळ्या गरीब विद्यार्थ्यांना वाटणार आहे. दोन दोन आकरे साहेब आहेत, इथले पिगळे साहेब आहेत, इथली टीम खूप चांगली काम करणार आहे. त्या तालुक्यामधले आदर्श घेण्यासारखी तिथे भाजपची टीम इथं बघितली पक्षाची, तर ते एकदम सगळं चांगलं चांगलं करतं. आम्हाला निवडणुकीचा अनुभव आला, कधी काही त्यांचं जास्त काही मागणी असेल जे विषय घेऊन सार्वजनिक विषय, आणि आम्ही सुद्धा प्रत्येक वेळेस कुठलं कुठलं काम करायचं कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतो, पुढे करू आणि सोलारचा प्रस्ताव तयार करा, आपण सोलारचा मंजुरी करून देऊ, त्या पद्धतीने आमदारांकडून खासदारांकडून पत्र घेऊ आणि ते करून देतील. किंवा सी एस आर निधीतून आपल्याला घेता येईल. आता बोईसरला सी एस आर निधी खूप मोठ्या प्रमाणात आहे, कंपनी तिथं आम्ही जाणार आहे त्याचा, त्यातून काही घेता आला तर आपण ते पण देऊ. तर दोन शब्द बोलतो आणि.